फायनली आपलं रॉकेट आलेलं आहे. कसं चाललंय जोमात? एक चाललं गेलं गेलं.
बघा, अशा प्रकारे त्यांनी आपलं रॉकेट आहे ना एका टायरवर पोच केलेलं आहे. पहिल्यांदा एक टायर त्यांचं पंक्चर झालं, स्टेपनी चेंज केली, त्याच्यानंतर परत दुसरं टायर पंक्चर झालं, तर त्यांनी ते स्टेपनी ऑप्शन नव्हता कारण की आपल्या गाडीला टायमिंग माल होता.
श्रीराम मित्रांनो, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं एकदा परत स्वागत आहे. तर आजचा आपला हा ब्लॉग राहणार आहे एक्सप्रेस मंडीचा, मिरचीचा, आरोली ते पुणा मार्केट. तर चला बघूया, आपण चाललोय आता आरोलीला भरायला. तर भेटूया लवकर आरोलीत गेल्यानंतर. आपला अक्षय भाऊ आता ड्रायव्हिंग चालू आहे. आता आम्ही निघलोय नागपूरवरून, चाललोय आरोलीला. हा ब्लॉग एक्सप्रेस मंडीचा राहणार आहे. सिटीमध्ये आम्ही आलोय बायपासला. अक्षय भाऊ घेऊन आलेला आहे आपल्याला स्टिंग आणि चकना टाइमपासवारे खायला. तर आता आपण निघतोय परत आपल्या दिशेने. आता लिमखेड्यामध्ये इथं पडले रेल्वे गेट, रेल्वे यायला लागली. काय असा सिग्नल पडतो इथं. आले नाव घ्या आता रेल्वे बघा गेले भयानक. कोळशाचे डबे त्याच्यात, कोळशाचे डबे
चिड्या.
कसली जबरदस्त चालू आहे फास्ट.
पोरं कसे पेप्सी खाऊ राहिले पाहिजे ना.
का
पोरं पेप्सी कशी खाते पाहिजे.
पोरं पेप्सा काटे, आम्ही पण असंच लहानपणी खायचो नाही का. हे बघा
<laughs> आमचं लहानपण गेलं आता.
आमचं लहानपण गेलं, आता आमचं तरुण पण आलंय.
<laughs>
आमचा अक्षय भाऊ कसा बरा आहे.
काय करणार, कंटाळा आला तेवढा. चिड्या पाहिल्या का चिड्या?
तर चला रेल्वे गेली, निघूया आपण आता. आता आलोय आरोलीमध्ये. आपल्याला करायचं आहे इथं फॅनची इडिंग आहे माणसांपाशी. आपल्या भाऊचा गाडीतला फॅन तुटला, इल्डिंगची पट्टी, ही पट्टी तुटली, हिला इल्डिंग मारून घ्यायची. तर इल्डिंग बिल्डिंग मारून घेऊ, मग जाऊया मोर. चे भावाने आणला फॅन इल्डिंग करून, आता करतोय नट टाईट. आपल्याला बसवायचं आहे परत फॅन, कारण तर गरमी बहुत झाली. मोकर उन्हाचा तडाखा चालू आहे आणि फॅनने दगा दिला ऐन टायमाला. मोकर हाल चालल्यात गरमीत, घाम येऊ राहिला असं नाही का, एकदम कडक. तर चला आता घेऊ फॅन बसून. चालू आहे अक्षय भाऊचं खाटरूप खाटरूप खाटरूप.
काय पकड बसा.
भावांनो, आम्ही आता जेवायला आलोय प्रिया हॉटेलला.
बोगस. कसं चालायचं कॅमेरा?
तर आता आम्ही जेवण करतो. इथं आहेत पांढरे कांदे, ते काय आपल्याला आवडत नाहीत. आपले लाल कांदे एक नंबर खायला क्वालिटी लागत आहे. आणि सोमामाने घातलंय कानात. सोमा आहे बिझी कुठेतरी. अक्षय भाऊ करतोय टायटल तयार, तो ड्रोन मध्ये बिझी, मी आपला बसलोय कांदा घेत. चला घेऊ जेवण करू.
जेवायला सांगितलं काय काय
जेवण झाल्या झाल्या असे कामाला झुपल्यात गडी सगळी. लाइटिंगचं काम चालू आहे. नवीन लाईटी आणल्यात फोकसच्या शोच्या लाईटी या बसवायचं काम चालू आहे. बल्ब पण गेले होते, ते बल्ब पण टाकायचं काम चालू आहे. अक्षय मी हे हे लाईटी बसवतोय, सच्या बसवतोय मोरच्या एल ई डी बल्ब. चला लाईटिंग करून घेऊ आपल्या गाडीची. आपल्या गाडीच्या लाईटी बिटी बसून झालेल्या आहेत. लाईटी कशा दिसतात? खतरनाक दिसतात का नाही? नाद खोळा. हिची पण लाईट सेटिंग वगैरे केली. अशी काय लाईटिंग बसवली हिला पण, हिला पण सगळी लाईटिंग केली अशी जबरदस्त. खाली कसं दिसते राडा. तर चला जाऊया आता चहा प्यायला. बाबानो आता चहा प्यायला आलोय आम्ही. आमचं गँग इथं बसली. तर सकाळी झोपेतून उठलो. रात्री आमचे दोन डॉन बाहेर फरार होते. हे दिसते ती अलीकडे दोन गेले होते कुठं काशी कराय काय माहित. तर आता आम्ही आलो चहा प्यायला. पिऊया चहा. इथं कॉल चहाची क्वालिटी एक नंबर. भरायला निघायच्या दोन्ही गाड्या, या दोन भरायला जायच्या. ही उद्याच्याला भरायची. उरका उरकी चालू आहे गाड्या. साफ बीप, हवा पाणी आयल बेल सगळं चेक केलं. अक्षय रायडर बसलेला आहे तयारीतच. या गाडीचं चाललंय. आता आपण ही गाडी घेऊन जाणार आहे. टायमिंग मारला सुपर फास्ट मंडीला. तर भेटूया लवकरच गाडी भरायच्या पॉइंटला. हे रॉकेट उद्या भरणार आहे. आपल्या गाड्याच्या टाक्या फुल करून घ्यायचं चालू आहे. ही पण लावली फुल करायला, ही पण लावली फुल करायला, ही पण आली इकडे फुल करायला. ह्यांच्याकडे नवीन स्प्रे आलाय, काचा साफ करायच्या. तर बघूया, स्प्रे घेऊया. आपला धिंगाणा कसा आहे. बक्कासूर बोलते इसको, बक्कासूर.
हे आहे बकासूर. कसं आहे ब्लॅक बकासूर. तर चला आपण चाललोय आता. टाक्या फुल केले की आपण निघायचे आपापल्या मार्गाला. अशा फुल करावं लागायच्यात खाली सांडूस तर त्याला म्हणायचं टाक्या फुल बात्या गोल. तिन्ही गाड्या संगच टाक्या फुल केल्यात. पन्नास हजार पंच पंचावन्न हजार रुपये जाग्यावर बिल. जायचे आता जेवण झाल्यानंतर भरायला आम्ही आलोय जेवायला. कसे जनावरावानी चरा ते जनावर नाही बरं का, पण आम्ही माणसं आहे, ते पण ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही लोकांना. चला आपले झाले जेवण, आता आपण निघणार बऱ्याच ठिकाणी. आम्ही काय अशा ठिकाणी जेव्हा आलो होतो. हे संत्या अजून आपले भाऊ येतात. चला तर निघूया आता भरायच्या दिशेने. चला चला चल भाऊ, जाऊ का आता?
किती राहणार आहे
हम्म
हिच्या पुढे? किती राहणार आहे आपली गाडी?
लवकरच भेटू समृद्धीला.
Okay, all the best. याला भेटू मार्केटला.
सुपर फास्ट मंडी आज आपली नाही का, सो किलोमीटर जी.
किती राहणार आहे आपली गाडी?
फायनली भावानो आपण भरायच्या ठिकाणी पोचलो आहे आपल्या काट्यावर. आपलं रॉकेट इथे लावले, तर काही वेळात आपली गाडी भरणारायला चालू होणार आहे. <coughs> तोपर्यंत आपण करूया इथं आराम, मस्तपैकी आराम बिराम करायचा. आज सुपर फास्ट रॉकेट होणार आहे आपलं. जाणार आहे भरायला थोड्या वेळात. आज धिंगाणा आहे, आज फुल टायमिंग एकशे वीस. लॉक बिक सगळं खोललेलं आहे आपल्या गाडीचं. आपली गाडी भरायला चालू झाली. भावानो आलं आपलं रॉकेट मिरची भरायच्या ठिकाणी रानात डायरेक्ट. तर आपली गाडी आता भरायला चालू करायची आहे. कसा आहे माल, खतरनाक आहे का नाही? क्वालिटी क्वालिटी कडे शेतातून काढलाय. हे समोर दिसतंय ना, हे मिरचीच्या बागातून. आता ह्यो माल आपल्या गाडीत पडणार. हा शेतकरी मामा, तुमचाच माल आहे ना? तर आपला संत्या सोडितोय जाळी. तर चला आता भरून घेऊ. मग आपल्याला शेतकऱ्यांनी दिलाय ढाळा खायला. तिथे दिसतंय समोर त्यांचंच वावर आहे सगळं इकडे इथपर्यंत.
मग काय काटा यायचा होता, मग तोपर्यंत म्हणलं हे वावर कोणाचं आहे? ते म्हणले आपलंच आहे. म्हणलं मग काही हरभरा खायला तर काय अडचण आहे का? ते म्हणले काहीच नाही. मग काय घेतलं आपल्याला खायला, चाललो आपल्या गाडीचं. तवर टाइमपास तेवढाच आपला चकना चुकना होईल ना. बाबांनो तिथून आपली गाडी भरून आली. आता आपल्या गाडीत टाकायच्यात ह्या पन्न्या. तर आपल्या गाडीत अजून एक शंभर एक गुणी पण टाकायची बाकी आहे आणि ह्या पन्न्या. तर बाकीचा माल येतोय तोपर्यंत. संत्या काच आहे ना घाण झालेली आहे आपली, तेवढा हातमार. संतू भाऊ बसलाय वरी, तर बघूया आपण काय होतंय, आपला माल किती बाकी आहे. आमचा मेन मॅनेजर हा
व्हिडिओज बनवायचा, व्हिडिओ बनवायला काम करून या.
हे आमचे अतुल शेठ.
तर दिल्ली गाडीमध्ये कधी पाचशे चारशे चारशे ऐंशी पाचशे बोल द्यायला बाकीच्या मग बा बाकीच्या मग हां काय तो काय काय हाय
हाय करा, हाय करा ना, हाय करा ना, हाय करा ना, हाय करा ना, करता का नाही?
हां
हॅलो. तर चला ते बिझी आहे कामात, आपण नंतर बघू, भेटू त्यांना. हा कसा पाव राहिला
पहिले सोडायचा विचार कर, मग माल निघायचा विचार कर. दिलीप निघाला का?
आपलं पिकअप पण येऊन उभा आहे. आता गाडी काय एक पंधरा वीस मिनिटात सुटून जाईन. ट्रॅक्टरमधलं पण क्रॉसिंग चालू आहे. चार सात पण तिकून येऊ राहिलाय. झाला धिंगाणा चालू. मग लास्ट आता आपलं एवढं पिकअप राहिले, एवढं पिकअप टाकून घ्यायचं, मग आपलं रॉकेट सुटलं. धिंगाणाच. एक गाडी आपली सुटलेली आहे, आता ही सुटन. आपल्या अतुल शर्टचं चालली गण गण फोनवर काय काय माहित. आला आपला मॅनेजर, आले आपले मॅनेजर. गाडी सुटली, हा घेतो. तर चला बिलटी पण घेतली, आपली गाडी आता निघणार आहे. फायनली भावानो रॉकेट आपलं सुटलेलं आहे, फुल टायमिंग वंडी. आता आपण खालच्या रोडला चालू आहे. तर चला भेटूया लवकरात लवकर परत समृद्धीला गेल्यावर डायरेक्ट आता, कारण टायमिंग असल्यामुळं मोबाईलला शूटिंग काढायला जमत नाही.
फायनली बाबानो आम्ही आता समृद्धीला येंगलो आहे, ते समृद्धीच्या टोल नाक्यावर. तर चला समृद्धीचा टोल नाका पास झाला फोन करतो फोन करतो म्हणतोय, तुम्हाला दाखवतो. फायनली बाबानो आम्ही आता टोल नाका बिल नाका सगळं पास करून आलेलो आहे. आपलं दुसरं पण रॉकेट पाठीमागं चलतंय. शेवटी रॉकेटला आपण धरलंय. आपली गाडी चालू आहे सध्या शंभरनी. तर चला ते रॉकेट मोर आल्यावर तुम्हाला दाखवतो कसा निघाला आहे. कसा येतोय आवाज, कसा येतोय टायरातून आवाज कसा येतोय? आवाजाचा नादच नाही करायचा. आज फुल मंडी दाबून आहे, फुल मंडी कशी आहे? धिंगाणा, फक्त धिंगाणा. फायनली आपलं रॉकेट आलेलं आहे. कसं चाललंय जोमात? एक चाललं, गेलं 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 गेलं. आपल्या पण गाडीला हरणा आहे, पण आपला हरणा जरा बिघडलेला आहे. त्या गाडीचा आत्ता येताना हरणा रिपेअर केला होता. ए जोमात चाललंय. धिंगाणा आहे का नाही धिंगाणा? हिला पण आता पुढच्या चक्करला हरणा बिरणा हिचं काम बिम सगळं टकाट करून आणू. मग हिचा पण आवाज राहील हरण्याचा, दनादन दनादन दनादन.
आपली तीस चौऱ्याहत्तर पुढे चालली.
आपली जे ती तीस चौऱ्याहत्तर जी चालली ती तीस चौऱ्याहत्तर चाललेली दिसती ना. अक्षय ट्रकिंग ब्लॉग. अरे भावानो आपलं दोन दोन रॉकेट साथ में चल रहे हैं. तर आता ह्या रॉकेटला ओव्हरटॅक मारले आपण. आता कसं दिसतंय? कसं दिसतंय? कसं आहे कसं आहे दोस्ता? दोन दोन रॉकेट येईन का पुरी पोरं आता ते. असे आपले दोन दोन रॉकेट चालू आहे सुपर फास्ट मंडीला फुल. आता आम्ही आलेलो आहे पुलगाव पास करून. तर चला बघूया परत अजून मोर थांबल्यावर तुम्हाला बघूया. तर आता आलोय आम्ही कारंजा बिरांजा सगळं पास करून. आता बसलाय संतोष भाऊ गाडी चालवायला. तर अक्षय भाऊची महिना पाठीमागे आहे. तर आता आम्ही मोकार सुपर फास्ट चालू आहे आपल्या गाड्या.
फायनली भावानो आपण जालन्याच्या टोल नाक्यावर आलेलो आहे आता. तर आता लागणार आहे खालचा सिंगल रोड. तर आता आपण बसूया. आता देवगड फाट्यावर आमचा टायर झालाय पंक्चर. आता मिरची भरलेले कसं व्हायचं आता? याची आवाज चेक करायचं काम चालू आहे. टेपनी खोलली आहे, संत जॅक लावित आहे खाली, तर टायरवर उचलीन. सारखी झाड जिंदगी नाही कोणाला कुठं. असे बारा घंट्याचा माल भरलाय आणि असे टायर पंक्चर झाले. देव टायर आतला पंक्चर झाला आपला. देवगड फाट्यावर आली आपली गाडी. तर संतोष जॉक लावतोय. जॉक चढवला का टायर बदलून घेऊ पाटकीने. टिपणीचा टायर काढाय, त्याला पण असा एअर आला इथं. बघूया आपण जाईन मार्केटला तर जाईन. मशीन आणली, नट खोलायला लागते ना आता. सामान लावले नट खोलायला मशीन. येऊ टायर पलटी मारून पाटकीने. काय असे हाल झाले ना, लय बेकार आहे झाड जिंदगी, काही खरं नाही. असं निमेराचे टायर बिर खोलावं लागत आहे. लय हाल झाले राव. एवढ्यात पिशीत आलोय गाडी आणि असा टायरने दागा दिलाय, नको नको झाले. तर चला टायर बदलून घेतो. काढ. फायनली भावानो आपली गाडी पंक्चर काढून झालेली आहे. तर आपण आता लगेच निघत आहे. चला.
आमचे ओमकार भाऊ सध्या आमची गाडी पंक्चर झाली ती देवगड फाट्यावर. मार्केटला जायला उशीर झालाय आता. पंप
आता लय उशीर झालाय कारण आपल्या गाडीचा टायर पंक्चर झाला होता, त्यामुळे आता काय भुंगा फाईट रॉकेट सोडलेलं आहे.
पंप
पण काय विषय, खालच्या रोडला आहे ना, समोरून लाईट आली ना दिसत नाही व्यवस्थित. तर आधी
आम्ही पंक्चर काढलाय आता, पंक्चर काढून निघालोय परत. हे आपलं रॉकेट ऐंशी ना फुल पंच्याऐंशी ना चालू आहे सध्या.
तर भावानो, आपला एक टायर नेवाशात हे झाला, पंक्चर झाला होता.
बरोबर फाटा.
त्याच्यानंतर आपला टायर वाघोलीत आल्यावर परत एक टायर फुटला. तिथनं गाडी आपली एका टायरवर चालली. बघू शकता तुम्ही नाही का.
गाडी चालून
शिवाय गाडी बोजा पण लई आहे, साडेबारा टन वजन आहे गाडीत, तरी पण तरी पण गाडी आपली एका टायरवर चालली आहे.
दोन मिनिटात तुमच्या पैसे आलो. ब्रिज वर उतरू राहिलो, ब्रिज वर आहे फक्त. हा,
पण आता काय आहे ना, इलाज असल्यामुळं आपण एका टायरावर गाडी आणली. तर चला जाऊया लवकर मार्केटला.
इलाज नव्हता राहिला शेतकरी.
मार्केटला गेलो तुम्हाला टायर दाखवतो दोन फुटलेले.
इथं आता पोरे भाजले, आता सारी भाजून गेले.
हा
आता काय सांगा तुम्हाला, रात्री आता आता एका
एवढे नट गरम झालते ना तर भाऊच्या डायरेक्ट हाताला फोडं बिडं आले नाही का, नट बिट खोलताना एवढं गरम झालं होतं. चला काय अडचण नाही,
आधी एक लोक
आली कस तरी मार्केट जवळ जवळ का ना, पण आली अजून मार्केटच्या पुलापाशी आली आहे, अजून एक किलोमीटर बाकी आहे.
एक किलोमीटर राहिलं.
तर अशी कृपा आहे आमची की गाडी कमीत कमीत मार्केटला शेडपर्यंत तरी एका टायरवर इथपर्यंत आली म्हणल्यावर जायला पाहिजे.
नजरी भंगार आहे काही.
तर बघू शका बघू शकता मित्रांनो, आपण आलोय अशा प्रकारे मार्केटला. आपलं बा मंडी लावले, मंडीला लावलंय आपलं रॉकेट खाली व्हायला. बघू शकता इकडं झालंय खाली व्हायला सुरुवात. इकडं बघा मस्तपैकी आता गाडी होईल खाली आपल्या अर्धा तासात. हां, आणि त्या बा आपली तिकडे ती तीस चौऱ्याहत्तर झाली आहे खाली. शेवटच्या तीन गोण्या बाकी आहेत, ते आपण ओढतायत. आणि आपले रॉकेटचे पायलट ओंकार भाऊ कसं आहे की आराम आता झोपतीन ते, झोपणार ना आता. हे आपले संतोष रायडर बघा, हे अशा प्रकारे त्यांनी आपलं रॉकेट आहे ना एका टायरवर पोच केलेलं आहे. पहिल्यांदा एक टायर त्यांचं पंक्चर झालं, स्टेपनी चेंज केली, त्याच्यानंतर परत दुसरं टायर पंक्चर झालं, तर त्यांनी ते स्टेपनी ऑप्शन नव्हता, कारण की आपल्या गाडीला टायमिंग माल होता, त्यामुळे परत टायर बदलायला पंक्चर काढायला तितका टाईम नव्हता, कारण की मार्केटला टायमिंगला गाडी द्यायला लागती. त्यामुळे तेवढ्या वेळामध्ये मग त्यांनी त्याच टायरवर ते गाडी पोच केली. असे आपले ओंकार रायडर, संतोष रायडर, तरी पण त्यांनी बघा वेळेत गाडी पोच केली एवढ्या सर्व अडीअडचणी येऊन. आणि तुम्ही मार्केटला गर्दी बघू शकता किती प्रमाणात आहे, तरी पण एवढं ट्रॉफिक, गाडीला एक टायर पंक्चर असताना पण त्यांनी सर्व काही वेळेत पोच केलंय.
कसा धिंगाणा लागलाय, कसं आहे ट्रॉफिक जाम, ट्रॉफिक जाम, नाद खुळा. चला आम्ही चाललोय आता नाश्ता करायला. अक्षय भाऊ झोपलेला आहे. अरे अक्षयला उठवा ना, अक्षयला. चला तर आता आम्ही चाललोय नाश्ता करायला, बघू.
चला संतोष भैया आता आपल्याला सोडून चाललेले आहेत. ही गाडी घेऊन इकडे थांबलेला आहे. आता आम्ही चाललोय वालोजमध्ये आणि आता आम्ही चाललोय भाडे घ्यायला, ते पण दोन्ही गाड्यांचं.
नव्वद हजार.
नव्वद हजार, पंचेचाळीस पंचेचाळीस गुणिले नव्वद. तर चला, आपल्याला पण भरायला जायचंय आणि हा ब्लॉग तिथपर्यंत एंड. बाय बाय, टाटा. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया.